नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार हरभऱ्याचा बाजारभाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या मागणी पुरवठ्याचं समीकरण कसं आहे, यंदा उत्पादन किती होणार, मागणी कशी असणार, किती आहे शिल्लक साठा, जोपर्यंत या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत तोपर्यंत एप्रिल महिन्यात जास्तीत जास्त किती वाढणार हरभरा बाजारभाव हे आपल्याला समजणार नाही.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही पाच हजार पाचशे ते सहा हजाराच्या दरम्यान दिसत आहे. यंदाच्या वर्षी संपूर्ण देशभरामध्ये हरभऱ्याची लागवड कमी झाली, प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये. त्याबरोबरच मित्रांनो, महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यामध्ये पाणी टंचाईचं भीषण संकट असल्या कारणास्तव उत्पादकतेमध्ये प्रचंड घट होण्याची शक्यता आहे. शिवाय मध्य प्रदेशमध्ये झालेली गारपीट सुद्धा अडचणीचा मुद्दा ठरू शकते. या सर्व कारणांमुळे एकीकडे हरभरा उत्पादनामध्ये आपल्याला घट व क्वालिटीचा इश्यू दिसत आहे, तर दुसरीकडे लागवडीमुळे ते घट कमी होणार हे अपेक्षितच आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर आणखीन काही घडामोडींचा विचार केला तर सरकारकडे हरभऱ्याचा शिल्लक साठा सुद्धा अत्यंत कमी आहे, जो दहा लाख टनांच्या आसपास असण्याची शक्यता आहे. यामुळं मित्रांनो, आपण जर एकत्रित सर्व गोष्टींचा विचार केला तर यावर्षी हरभऱ्याच्या भावामध्ये मंदीचं गणित दिसत नाही. संधीचं गणित दिसण्यासाठी निवडणुका संपेपर्यंत वाट बघावी लागेल. परंतु ज्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत आणि आपल्याला मे महिन्याच्या मध्यपर्यंत निवडणुका दिसणार आहेत, त्यामुळं आपल्याला एप्रिल महिन्यात हरभऱ्या भाव हरभऱ्याच्या भावामध्ये खूप जास्त तेजी अथवा खूप जास्त मंदी दिसणार नाही. बाजारभाव पातळी पाच हजार पाचशे ते सहा हजार पाचशेच्या दरम्यान दिसेल आणि ज्यांना हरभरा विक्रीची नितांत गरज आहे त्यांनी सहा हजाराचा भाव मिळाला तिथं पंचवीस ते तीस टक्के हरभरा विकावा आणि बाकी हरभरा येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरला तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.